वैजापूर ग्रामीण पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी गारज येथील प्रवीण निपाने, कार्याध्यक्षपदी तैमर सय्यद तर सचिवपदी सौरभ जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली. शिऊर बंगला येथे दर्पण दिनाच्या निमित्ताने सहा जानेवारी रोजी वैजापूर ग्रामीण पत्रकार संघाची बैठक पार पडली. यात दोन हजार चोवीस सालाकरिता नूतन कार्यकारिणी निवड करण्यात आली. यात अध्यक्षपदी प्रवीण निपाने, कार्याध्यक्षपदी तैमुर सय्यद, सचिवपदी सौरभ जाधव, उपाध्यक्षपदी प्रभाकर जाधव, काकासाहेब पडवळ यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. उर्वरित कार्यकारी पुढीलप्रमाणे: कोषाध्यक्ष किशोर पैठणपगारे, प्रसिद्धी प्रमुख विजय मोगल, सहसचिव विजय जाधव, सहकोषाध्यक्ष सोमनाथ तांबे, भिकन सोमासे तर सल्लागार म्हणून सुनील शिरोडे, संजय पगारे, शांताराम मगर, हसन सय्यद, सचिन कुमावत, कमलाकर रासने, रमेश राऊत, रामदास भागत यांची निवड करण्यात आली आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.